नमस्कार मंडळी, मी अंजली, Mohak svad anjali'srecipe या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत करते. आज आपण बघणार आहोत कोथिंबीर वडी एकदम सोप्या पद्धतीने. इथे आपण एक जुडी कोथिंबीर निवडून स्वच्छ धुवून निथळून घ्यायची आहे. एक वाटी बेसन पीठ, अर्धी वाटी पोहे, 10 ते 15 हिरवी मिरची, 1 चमचा जिरे, 1 चमचा मीठ, 20 ते 21 लसूण पाकळ्या सोललेल्या आणि अर्धा चमचा हिंग आणि अर्धी वाटी तेल वापरलेलं आहे. एवढं सर्व साहित्य आपल्याला इथे लागणार आहे आणि तळण्यासाठी तेल वेगळं वापरणार आहोत. अशा पद्धतीने कोथिंबीर स्वच्छ निवडून त्याच्या काड्या, जाड जाड काड्या काढून घ्यायच्या आहेत. व्यवस्थित कोथिंबीर निवडून पाणी निथळून बारीक चिरून घ्यायची आहे. अनेकदा काय होतं, कोथिंबीरीची जुडी लहान मोठी असू शकते, त्यामुळे बारीक चिरलेली कोथिंबीर मी इथं मोजून घेणार आहे आणि त्याप्रमाणे ते साहित्याचं माप घ्यायचं आहे. इथे आपली 4 ते 4.5 वाटी बारीक चिरलेली कोथिंबीर इतकी भरते. त्याप्रमाणे आपण 1 वाटी बेसन पीठ आणि अर्धी वाटी पोहे वापरलेले आहेत. आपण इथं तांदळाच्या पिठाच्या ऐवजी पोहे वापरणार आहोत. तुम्ही इथे तांदळाचं पीठ देखील वापरू शकता, पण पीठ जर नसेल तर पोहे व्यवस्थित भाजून व्यवस्थित थंड करून मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवून घ्यायची आहे. त्याच्याने काय होतं, तांदळाच्या पिठाची गरज भासत नाही आणि पोहे असतानाच आपली कोथिंबीर वडी तयार होते. अशा पद्धतीने लसूण, जिरे आणि हिरवी मिरची आपण इथे व्यवस्थित बारीक कुटून घेणार आहोत. मिरची कुटताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे व्यवस्थित बारीक कुटल्या जाते मिरची. अशा पद्धतीने मिरची आणि लसूण याची पेस्ट बारीक करून घ्यायची आहे. आता आपण इथे पोहे भाजून व्यवस्थित थंड करून त्याची पावडर बनवून घेतलेली आहे. पोहे भाजताना त्याचा कुठल्याही प्रकारे कलर बदलू द्यायचा नाही आहे. व्यवस्थित कमी गॅसवरती 2 ते 3 मिनटं फक्त पोहे गरम करायचे आहेत आणि थंड करून मिक्सरला बारीक फिरवून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने हिंग, बेसन पीठ आणि पोह्याचं पीठ व्यवस्थित मिक्स करायचं आहे. तुम्ही पोह्याच्या ऐवजी तांदळाचं पीठ असेल तर तेही यामध्ये मिक्स करू शकता. अशा पद्धतीने पीठ अगोदर व्यवस्थित कोथिंबीरमध्ये मिक्स करून घ्यायचं आहे आणि नंतर मिरची आणि लसूणची पेस्ट आणि त्याच्यावरतून लगेच तेल घालायचं आहे आणि नंतर मिक्स करायचं आहे, जेणेकरून आपल्या हाताला तिखट लागणार नाही जास्त. अशा पद्धतीने व्यवस्थित मसाला मिक्स करून झाल्याच्यानंतर लागेल तेवढ्या प्रमाणात थोडं थोडं पाणी मिक्स करून व्यवस्थित गोळा तयार करून घ्यायचा आहे याचा. असं एकजीव सगळं मिश्रण झाल्याच्यानंतर वरून 2 ते 3 चमचे पांढरे तीळ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत आणि नंतर साखरेची पूड यामध्ये घालायची आहे आपल्याला, म्हणजे पिठी साखर आहे ती अर्धा ते 1 छोटा चमचा आपण यामध्ये मिसळणार आहोत. अशा पद्धतीने मिश्रण तयार करून एका चाळणीला, पोहे चाळायची जी चाळणी असते त्या चाळणीला व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये हा गोळा व्यवस्थित थापून घ्यायचा आहे. जेवढा पातळ असेल तेवढा व्यवस्थित पटकन वाफवले जातो. आता आपण हे सर्व मिश्रण वाफवून घेणार आहोत.
अशा पद्धतीने मिश्रण व्यवस्थित थापून झाल्याच्यानंतर त्याच्यावरून 2 ते 3 चमचे पांढरे तीळ व्यवस्थित पसरवून घ्यायचे आहेत. सर्व बाजूंना पसरवून झाल्याच्यानंतर व्यवस्थित थापून त्याच्यावरती दाबून चिटकवून द्यायचे आहेत. आता एका पातेल्यामध्ये आपण 2 ग्लास पाणी उकळायला ठेवलेलं आहे. पाणी उकळलं की आपण हे मिश्रण थापलेली जी पोह्यांची चाळणी आहे ती चाळणी त्याच्यावरती ठेवून द्यायची आहे आणि 15 ते 20 मिनटं झाकण ठेवून व्यवस्थित वाफेवरती शिजवून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने 15 ते 20 मिनिटांनंतर सुरीच्या टोकाने व्यवस्थित चेक करायचं आहे की सुरीच्या टोकाला जर मिश्रण चिकटलं नाही तर व्यवस्थित कोथिंबीर वडीचं मिश्रण आपलं वाफवून झालेलं आहे. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने तुम्हाला ज्या आकारामध्ये त्याच्या वड्या हव्या आहेत त्या आकारामध्ये त्याच्या वड्या छान कापून घ्यायच्या आहेत. वड्या कापल्यानंतर एका चमच्याच्या साहाय्याने किंवा उलथण्याच्या साहाय्याने त्या वड्या एका ताटामध्ये काढून घ्यायच्या आणि व्यवस्थित एक एक सुट्ट्या करायच्या. अशा पद्धतीने वड्या काढून घेतल्याच्या नंतर सुट्ट्या केल्याच्या नंतर थोड्याशा थंड होऊ द्यायच्या, त्या एकदम गरम गरम तळायला नाही घ्यायच्या आहे. व्यवस्थित थंड करून एक एक वडी सुट्टी करायची आणि एका कढईमध्ये व्यवस्थित मोकळं तळता येईल असं तेल घालायचं आहे. कढईत तेल तापलं की नाही चेक करायचं, थोडीशी कोथिंबीरीची वडी टाकून, आणि ती जर पटकन वरती आली तर लगेच बाकीच्या कोथिंबीरीच्या वड्या त्यामध्ये घालायच्या आणि व्यवस्थित थोड्या थोड्या अंतरावर पसरवून ठेवायच्या आहेत. आणि अशा पद्धतीने मंद आचेवरती कोथिंबीर वड्या तळून घ्यायच्या आहेत. कोथिंबीर वडी जेवढी मंद आचेवर तुम्ही तळाल तेवढी ती एकदम खुसखुशीत आणि टेस्टी होते. त्यामुळे एकदम स्पीड करायचा नाही आहे गॅसचा, थोडा वेळ लागतो तळायला, पण मग खाताना एकदम चवदार आणि क्रिस्पी जो त्याचा फ्लेवर आहे तो अगदी त्यामध्ये येतो. वडी तळायला टाकताना एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवायची, ज्या बाजूने आपण तीळ लावलेले आहेत ती बाजू वरच्या बाजूने ठेवायची आणि खालच्या बाजूने खाली अगोदर तळून घ्यायच्या आहेत आणि नंतर मग पलटी मारून दुसरी बाजू तिळाची ती तळून घ्यायची आहे. ती पटकन तळल्या जाते आणि मग तीळ करपत नाहीत. अशा पद्धतीने जितका जास्त ब्राऊन कलर येतो तितकं आपली कोथिंबीर वडी क्रिस्पी होते. त्यामुळे कमी आचेवर व्यवस्थित तळून घ्यायचे आहे. मी 2 प्रकारे तुम्हाला तळून दाखवणार आहे. एक एकदम फुल गॅसवर तळल्यामुळे काय होतं, कलर पटकन चेंज होतो आणि मध्ये कोथिंबीर वडी मऊ असते. तशी एकदम कमी आचेवर तळलेली कोथिंबीर वडी एकदम क्रिस्पी होते. तर अशा पद्धतीने कोथिंबीर वडी आपली तयार आहे. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.